नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील उपसरपंच पदाची निवडणूक येणाऱ्या 10 मार्च रोजी होणार आहे आणि ही निवडणूक जी होणार आहे या निवडणुकीला थोडे एक फार वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे. कारण कैलासवासी परशुराम बापू नागरगोजे आणि अमरसिंहदादा पाटील यांच्या गटाचे 9 सदस्य निवडून आलेले आहेत आणि यामध्ये सगळ्यात महत्वाची एक बघण्याची बाब आहे की सरपंच जे आहेत लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांच्या गटाचे 5 सदस्य आहेत आणि बाळासाहेब ओमासे, बापूसाहेब दादा बुरशे यांच्या गटाचे मिळून 3 सदस्य आहेत आणि या दोघांची युती झाली होती, म्हणजेच लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील आणि बाळासाहेब ओमासे, बापूसाहेब दादा बुरशे यांच्या गटाची युती झाली होती आणि ह्या युतीतून त्यांनी 8 सदस्य त्यांचे होत होते आणि सरपंचाला असलेल्या 2 मताचा अधिकार याच्यामुळं ही संख्या गेली होती 10 वर आणि या गटाचाच डेप्युटी सरपंच उपसरपंच झाले होते आणि ते उपसरपंच होते माननीय संभाजी नागरगोजे. मात्र संभाजी नागरगोजे यांनी परवाच डेप्युटी सरपंच पदाचा राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर एक वेगळं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्या वातावरणाला सुद्धा एक वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे. कारण येणारा डेप्युटी सरपंच हा त्या गटाचाच होईल, सत्ताधारी गटाचा होईल हे आता सांगता येईना. ही आता सध्याची परिस्थिती आहे. कारण अमरसिंह दादा पाटील आणि आता राजेंद्र नागरगोजे सर यांच्या गटाचे 9 सदस्य आहेत आणि या 9 सदस्य जर एकत्र आले आणि याच सदस्यांनी जर एखाद्या सदस्याची मनधरणी केली विरोधी गटातल्या तर डेप्युटी सरपंच हे विरोधी गटाचे सुद्धा होतील, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. त्यामुळं येणाऱ्या बेडगचं राजकारण येणाऱ्या 10 तारखेपर्यंतचं 10 मार्चपर्यंत जे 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 राजकारण आहे ते फार महत्वाचं आहे. काही बैठका जरूर चालू आहेत, त्या थोड्या लोकांच्या मोजक्या लोकांच्या बैठका चालू आहेत आणि नेमकं काय करायचं, का आपण गप्प बसलेलं बरं किंवा आपण सत्तेत गेलो पाहिजे, यासाठी जी उलाढाल चालू आहे ती फार एका वेगळ्या पद्धतीची आहे. एक थोडं राजकारणाचं स्वरूप याला आलेलं आहे, या निवडणुकीला आलेलं आहे. कारण याचं एक प्रमुख कारण असं पण आहे की थोडी मनामध्ये जी वितुष्टता आलेली आहे, मग ती सत्ताधारी गटाची असेल किंवा विरोधी गटाची असेल, याच्यामध्ये थोडी जी वितुष्टता आलेली आहे, जी मनं दुभंगलेली आहे स्वकीयांची, याच्यामध्ये थोडा त्रास दोन्ही गटांना सुद्धा होणार आहे. त्यामुळे येणारी निवडणूक कोणत्या पद्धतीनं पार पडते आणि या निवडणुकीमध्ये उपसरपंच कोणत्या गटाचा होतो हे बघणं गरजेचं आहे. सत्ताधारी गट याच्यावरती दावा करतोय, मात्र विरोधक जरी शांत असले तरी ती त्यांची रणनीती कोणत्या पद्धतीने खेळत आहेत, ह्या रणनीतीचा काय परिणाम होईल आणि उपसरपंच त्या गटाचा सुद्धा होऊ शकतो, विरोधी गटाचा. त्यामुळं एकंदरीत सत्ता परिवर्तन काय होतं काय नाही हे बघणं फार महत्वाचं आहे. तसं पाहायला गेलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका थोड्या पुढेच गेलेल्या आहेत. मे महिन्यामध्ये याची पुढची तारीख आहे आणि निवडणुका लगेच लागतील असं नाही. मात्र जे सरपंच बदलणं असेल आता इतर गावांच्या मध्ये किंवा उपसरपंच बदलणं असेल, या गोष्टी आता सध्या फार मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि बेडगच्या उपसरपंच पदाची निवडणूक त्या मानानं फार महत्वाची आहे, कारण या निवडणुकीमध्ये परिवर्तन होणार असा एकंदरीत कुजबूज, एकंदरीत सूर ऐकायला मिळत आहे. आणि याचा नेमका म्हणजे निकाल काय हाती येतो आणि 10 तारखेला उपसरपंचपदी कोण विराजमान होतो हे बघणं फार महत्वाचं आहे. सत्ताधारी गट याच्यावरती दावा करतोय, मात्र विरोधक जरी शांत असले, विरोधक जरी आता सायलेंट मध्ये असले तरी सुद्धा विरोधक काय शिजवतायत हे बघणं फार महत्वाचं आहे. आणि त्यामुळे विरोधकांचा सुद्धा उपसरपंच होऊ शकतो ही बाब नाकारता येणार नाही, कारण बेडग गाव एका वेगळ्या टप्प्यावरती राजकारण करतं हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं येणाऱ्या 10 तारखेला कोण उपसरपंच होतात किंवा विस्तृत असा व्हिडिओ तुम्ही येणाऱ्या 1-2 दिवसात पाहणारच आहात. मात्र आपणाला सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की 10 तारखेला नेमकं कोणत्या पद्धतीनं उपसरपंच पदाची निवड होते आणि कोणत्या गटालाही उपसरपंच पद जातं. सत्ताधारी गट दावा करणार की विरोधक त्याच्यावरती दावा करून काही सदस्यांच्या मध्ये फूट पाडेल, सांगता येत नाही. तरी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इतकंच सांगतोय की येणाऱ्या 10 तारखेला उपसरपंच पदाची निवडणूक ही बेडगसाठी फार महत्वाची आहे.